भिवंडी प्रभूआळी गणपती मंदिरमधील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शाळेतील गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच गणेश मूर्तीला आलेल्या भेटवस्तूमधील वस्त्र त्या वस्त्रांचा लहान मुलां मुलींसाठी फ्रॉक शिवून ते वाटप करण्यात आले. हा एक नवीनच उपक्रम राबवण्यात आला. आलेल्या भेटवस्तू वस्त्रांचा तसा काही उपयोग होत नसतो, ते उपयोगात यावे या उद्देशाने मंडळाने वर्षभर आलेल्या सर्व वस्त्रांचा साठ्याचे लहान मुलींसाठी छान सुंदर फ्रॉक शिवून घेऊन ते कपडे वाटण्यात आले. भिवंडी प्रभूआळी गणपती मंदिर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ बासष्टावे वर्ष अध्यक्ष प्रेम लाड, उपाध्यक्ष प्रवीण मुंडे, खजिनदार निलेश मडिवाले, सचिन किरण फाटक, योगेश वाघ सह बालक मंदिर शाळेतील शिक्षिका मदन मॅडम यांच्या उपस्थितीत वह्या व कपडे वाटप करण्यात आले.
आता शब्द कमी पडतात, कारण हे जे सार्वजनिक अ, मंडळ आहे, गणेशोत्सव मंडळ प्रभुआळी मंडई भिवंडी, यांनी अ, एक खूप अ, वेगळा असा उपक्रम सुरू केलेला आहे की विद्यार्थ्यांना वह्या वाटप करताना त्यांनी अ, जाती, धर्म किंवा लहान मोठे असं काही बघितलेलं नाहीये. सर्व विद्यार्थी जे आले आहेत त्यांना त्यांनी वह्यांचं वाटप केलेलं आहे आणि मुलींना त्यांनी अ, गणे गणपती बाप्पाला जे काही वस्त्र मिळतात त्याचे जे त्यांनी फ्रॉक्स वगैरे शिवून अ, दिले- दिलेले आहेत ते कौतुकास्पद आहे. मला ते खरं तर खूप आवडलं की त्याच्यातून त्यांना कोणाला तरी कल्पना सुचली की या वस्त्राचा आपण सदुपयोग करूया आणि मुलींना, गरीब किंवा गरजू विद्यार्थ्यांना, अ, मुलींना ते फ्रॉक वापरता यावेत, हा त्याच्या मागचा चांगला उद्देश आहे.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ भिवंडी प्रभूआळी. आता आपल्या मंडळाची जी स्थापना झाली ती एकोणीसशे त्रेसष्ट साली झाली आणि हे आमच्या मंडळाचे आता बासष्टावे वर्ष आहे. तसं आम्ही दरवर्षी आम्ही थाटामाटात गणेशोत्सव साजरा करतो आणि यंदा आम्ही दिवाळीचं जे अ, देखावा आहे ते सादर केलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही इको फ्रेंडली गणपती, म्हणजे जितकं आम्हाला जमेल तितकं आम्ही इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न करतो. आणि अ, मागील काही वर्षापासून आम्ही अ, वह्या पुस्तकांचं वाटप करतो आणि गणपती आपलं जे मूर्ती आहे ही दरवर्षी जे गणपती मूर्तीला आपलं जे कपडे अर्पण केले जातात त्या कपड्यांपासून आपण मुलींसाठी ड्रेस तयार करतो आणि त्या ड्रेसचं वाटप आम्ही करतो. आणि आपल्या इथे फक्त आपला हिंदू समाज नसून तर इथे तुम्ही पाहू शकता हिंदू मुस्लिम सगळे एकत्र, इथं कुठल्याही प्रकारचा जातीभेद केला जात नाहीये. तर प्रत्येकाला आपण वही पुस्तक, पेन किंवा खाऊ त्यांना वाटप करतो, त्यांना ड्रेस वाटप करतो. आणि आमची फक्त एक गणेशाचरणी अशी प्रार्थना आहे की असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे आणि आम्ही दरवर्षी पुढे येणाऱ्या काही वर्षामध्ये म्हणजे नवीन नवीन उपक्रम आम्ही हाती घेऊ शकतो आणि असंच गरिबांची मदत करू शकतो. धन्यवाद.